ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचनसोबत शंख चक्र ऑर्डर करायचं होतं त्यांनी ऑर्डर करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, प्रत्येकाला मेसेजला रिप्लाय उद्या परवा गुढीपाडव्या दिवशी सरप्राईज असेल तरीसुद्धा तुम्ही शंखचक्र बुकिंग चालू आहे. ज्या ताईंना बुकिंग करायचं आहे त्यांनी बुकिंग केलं तरी चालेल. शंख चक्र धनलक्ष्मी कुंचन बुकिंग सध्या चालू आहे, कारण एकाच दिवशी सगळ्यांचं बुकिंग घेणं शक्य नसतं, त्यामुळं बऱ्याच ताईंनी आज सकाळपासूनच शंखचक्र आणि धनलक्ष्मी कुंचन बुकिंग चालू केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा शंखचक्र आणि आपलं धनलक्ष्मी कुंचनचं बुकिंग चालू करू शकता. बऱ्याचशाच ताई उद्याचं वाट बघतायत गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती धनलक्ष्मी कुंचन, शंखचक्र चिन्ह म्हणजेच तिरुपती बालाजी तसंच व्यंकटेश्वर भगवान, भगवान विष्णू ह्यांचं चक्र आहे. तर हे साऊथमध्ये खूप मान्यता आहे, ह्याला खूप मानलं जातं, हे शुभचिन्ह म्हणून मानलं जातं. भगवान व्यंकटेश्वर स्वरूप आहे. तर बऱ्याच ताईंच्या ऑर्डरचे आहेत बरं का हे सगळे. तर ह्याची पूजासुद्धा तुम्हाला बघायला मिळेल चॅनलवरती, का तर आजच आपले हे सगळे बनवून तयार झाले. जवळपास बघा हे आपण 2000 क्वांटिटीमध्ये तुमच्या सर्वांसाठी बनवलेले आहेत. ज्या ताईंना ऑर्डर करायचं आहे त्यांनी बिनधास्त ऑर्डर करा. तर बऱ्याच ताई थांबलेल्या होत्या, कारण हे स्टॉकआउट होतं काल. बऱ्याच ताईंनी ह्याची इन्क्वायरी केली, कारण मेघांजली ताईंनी आपल्याकडून हे शंखचक्र धनलक्ष्मी कुंचन घेतलं आहे. तर बऱ्याच ताईंची इन्क्वायरी आली होती, पण अवेलेबल नव्हता, म्हणजे संपले होते, स्टॉकआउट होते. पण पुन्हा ह्याचा आम्ही स्टॉक केलेला आहे. तर ज्या ताईंना हवा त्यांनी अगदी बिनधास्त ऑर्डर करा. ज्यांनी कुंचन धनलक्ष्मी कुंचन घेतलं आहे आणि त्यांचं ज्यांचं शंखचक्र राहिलं आहे त्यांनीसुद्धा हे शंखचक्र ऑर्डर केलं तरीसुद्धा चालेल. काही ताई धनलक्ष्मी कुंचनसोबत शंखचक्र ऑर्डर करतायत तर त्यांनी केलं तरी चालेल, कारण सकाळपासूनच बुकिंग आपलं चालू झालं आहे. शंखचक्र आणि धनलक्ष्मी कुंचन.